रघुपती राघव राजा राम हे मूळ पद पूर्ण करा. प्रभू रामाचे मंदिर उभारण्यासाठी किती वर्ष प्रतीक्षा करावी लागली? प्रभू रामाचा जन्म कोणत्या युगात झाला होता? प्रभू रामाचा जन्म केव्हा झाला? आणि शेवटचा प्रश्न आहे, प्रभू रामचंद्र हे विष्णूचे कितवे अवतार आहेत? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पतित पावन सीताराम. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पाचशे वर्ष. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे त्रेतायुगामध्ये. आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे चैत्र शुक्ल पक्षाच्या नवमीच्या दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी झाला. सातवे अवतार. प्रभू रामचंद्राचे पादुका राजसिंहासनावर ठेवून राज्य कोणी केले? रामायण हे महाकाव्य कोणी रचले होते? मर्यादा पुरुषोत्तम म्हटलं की कोणाचे नाव पुढे येते? अयोध्येतील विवादित ढाचा केव्हा उद्ध्वस्त केला गेला? रामचरितमानस हा ग्रंथ कोणी रचले आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे भरत. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे वाल्मिक ऋषी. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे राजा प्रभू रामचंद्र. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे दिनांक सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. संत गोस्वामी तुलसीदास.